घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनुसूचित जाती जमातींच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामुळे हा समाज मोदींबरोबर असून संजय काकांना निवडून आणणार आहे, असा विश्वास भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी व्यक्त केला. सांगली लोकसभेचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा सांगली जिल्ह्याच्या वतीने अनुसूचित जाती मेळावा मोठ्या उत्साहात येथील टिळक स्मारक येथे पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून करण्यात आला. शेखर इनामदार म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अनुसूचित जाती जमातींसाठी विविध योजना राबवल्या आहेत. त्या माध्यमातून त्यांचा विकास करण्यात आला आहे. या पुढच्या काळात या घटकांच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हा समाज संजय काका पाटील यांना मते देऊन निवडून आणणार आहे, असा आम्हाला विश्वास आहे. यावेळी लोकसभा प्रमुख दीपक बाबा शिंदे म्हैसाळकर, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, अल्पसंख्याक प्रदेश लोकसभा संयोजक अशरफभाई वाकर, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष प्रदीप कांबळे, अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस संदीप तात्या ठोंबरे, जिल्हा उपाध्यक्ष पैलवान विशाल पवार, जिल्हाध्यक्ष अजमभाई मकानदार, प्रदेश सचिव रुपालीताई देसाई, माजी नगरसेवक सुबराव तात्या मद्रासी, युवा नेते संदीप कुकडे, जिल्हा उपाध्यक्ष माधुरीताई वसगडेकर, जिल्हा सचिव प्रीतीताई काळे, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, राजूदादा मद्रासी तसेच अनुसूचित जाती धर्मातील असंख्य तरुण तरुणी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने मेळाव्यात उपस्थित होते. Bureau report, 7 Star News, Vita.